त्यांच्यासोबत त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय साळुंखे मॅडम, त्याच <laughs> त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे कुंभार सर, जाधव सर आणि त्याच हां
ते पुणेलाच होते त्या पोलीस. मग हे मुख्याध्यापक होते राजापूर हायस्कूलला, सगळा रामापूर, आणि प्राध्यापक दिलीपराव जाधव ते नागरा हायस्कूलला मुख्याध्यापक.
राम रामपूर हायस्कूलचे मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक, मला वाटतं कार्याध्यक्ष आहेत कुंभार सर, त्याचबरोबर नागरा हायस्कूलचे मुख्याध्यापक आमचे मित्र जाधव सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनो, आज खरंच आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा दिवस मी मानतो.
आता गेल्या आठ दहा वर्षात
मला वाटतं मागच्या वर्षी केंद्र संमेलनाला केंद्र परिषद झाली आपल्या विद्यालयामध्येच, तेव्हासुद्धा आप्पांचं हां तेव्हासुद्धा आपल्याला आप्पांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
नाही ह्याला आता बाळा बाळासाहेब कटरे घेऊन आलेले.
आप्पांनी जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष होत असतील, झाले असतील कदाचित, असं मला वाटतं, जास्तच ना, पन्नास वर्ष होत आलेले आहेत.
पन्नास पन्नास.
या शिक्षक चळवळीमध्ये अतिशय मोलाचं काम आप्पांनी केलेलं आहे. विधान परिषदेमध्ये खूप मोठा आपल्या सर्वांचा बुलंद आवाज आप्पा राहिलेले आहेत आणि आपले हे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते अगदी चांगल्या पद्धतीनं आप्पांनी हाता हाताळलेले आहेत. मी आप्पांच्या अगदी अगदी जवळून त्यांचं काम पाहिलेलं आहे, त्यांच्या घरी आलेलो आहे. सांगलीमध्ये, पलूसमध्ये, परिसरामध्ये आम्ही शिक्षण परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळे मेळावे घेतले. त्या मेळाव्यामध्ये सुद्धा आपल्या सर्व शिक्षकांना, महाराष्ट्रातील सबंध शिक्षकांना म्हणा, आप्पांनी खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं आहे. ही शिक्षण चळवळ जिवंत ठेवण्याचं काम आप्पांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी आप्पांचं आपल्या संस्था विद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक असं अभिनंदन करतोय आणि सहर्ष त्यांचं स्वागत करतो सर्वच उपस्थितांचं, आणि आप्पांना नम्र विनंती करतो की त्यांनी आपल्या सर्वांनाच मार्गदर्शन करावे.
आदरणीय उदय सर आणि सगळे शिक्षक बंधू आणि भगिनी, आज ठरवून उमजून इकडं आलो आहे. इथे मोराळ्यामध्ये माझ्याच गल्लीतल्या एका कार्यकर्त्याची, माझा विद्यार्थी वारून झाले काही वर्ष, तिच्या मुलीचं लग्न, त्या लग्नाला मला हजर राहण्याची आवश्यकता आलो. येतोच तर मग रात्री बारा वाजता मी मुंबईत मंत्रालयातली विधानभवनात अधिवेशनाच्या काळात चंद्रकांत दादांना भेटणं, सचिवांना भेटणं, दीपक केसरकरांना भेटणं, दोन्ही मुख्यमंत्र्यांना भेटणं, मुख्यमंत्री भेटणं, असा कार्यक्रम घेऊन गेलो होतो. तर तो रात्री आलो म्हणून आज जाणीवपूर्वक दिवस राखून म्हणून इथं आलो. आल्यावर त्या लग्नापूर्वी एक शाळा, दोन शाळा केल्या, लकी हायस्कूल केलं, तिथून राजापूर हायस्कूल केलं आणि आता आपल्या गोटीसाठी आलो. जी परीक्षा शिबिर चालू होती, त्याबरोबर भेटायची.
तो मौका साधला आणि भेटतोय. या शाळेमध्ये आज अशी ही बैठक याला म्हणून जवळजवळ सहावी सातवी आहे. म्हणजे तुम्ही सगळे या नोकरीत आले तेव्हा तो काळ म्हणजे पण वीस वर्षापूर्वी पंचवीस वर्षात सुद्धा इथे गेलो. मला एकदा आठवतं पहिल्यांदा कसली शिक्षक परिषद, आम्ही सगळे चिडी आम्ही सगळे चिडी लाडांची अशी म्हणणारी मंडळी होती. आज ती वारले, ही रिटायरी झाले, सगळे झाले, आता सगळी संघटना शिक्षक परिषदमय वातावरण झालं. याची सहज आठवण देतो. गणपतराव आंधळकर हे माझ्या जवळच्या नात्यातले, त्यामुळे आणखी ह्या शाळेत आपुलकी आणि वाढणं स्वाभाविक आहे. मित्रांनो, आज मी जरी लग्नाचं निमित्त असेल तरी गेल्या चार पाच दिवस गेल्या रविवारी पंढरपूरला पुणे विभाग कार्यकारीची बैठक होती आणि त्या बैठकीत रविवारी झाले लगेच सोमवारपासून मी कामाला सुरुवात केली आहे. सदस्यता नोंदणी अभियान, सभासद नोंदणी करा, शंभर रुपये भरा आणि परीक्षेचे सभासद व्हा. कार्यक्रम अगदी छोटा आहे, पण तो की तिथं कोणतरी जावं लागतं, रजा काढणं, शाळा जाणं आणि सभासद नोंदणी करणं हे आज रजा मिळूनच जोरापासून झाल्यामुळं मग ज्यांना ज्यांना जसं जसं शक्य आहे तसं तसं काम करा असा संदेश घेऊन ते काम चालू आहे. मग ह्या सभासद नोंदणी या अभियानाच्या निमित्तानं आलं तर माझं आमचे.